ही आहे प्रति अयोध्या. तुम्ही बरोबर ऐकताय. वर्सोव्यात प्रति अयोध्येची प्रतिकृती उभारण्यात आली होती. एकीकडे अयोध्येत मर्यादा पुरुषोत्तम प्रभू राम यांच्या जन्मस्थानी प्राणप्रतिष्ठेचा सोहळा झाला, तर दुसरीकडे वर्सोव्यात अगदी तसाच नेत्रदीपक सोहळा पार पडला. सुंदर पाठ, श्रीरामाचे नामपठण, सत्यनारायण महापूजा, होम हवन, भाविकांसाठी महाभंडारा, भजनाचा कार्यक्रम अशी रेलचेल असल्याने राम भक्तांचा तुफान प्रतिसाद लाभला. विशेष म्हणजे यावेळी अयोध्येतील प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण देखील करण्यात आले. वर्सोवा विधानसभेच्या भाजप आमदार डॉक्टर भारती लव्हेकर यांच्या पुढाकारातून हा भव्य प्रतिकृती सोहळा साकारण्यात आला होता. यावेळी सुमारे वीस हजार भाविकांनी महाभंडाऱ्याचा लाभ घेतला. तर या कार्यक्रमस्थळी मुंबई भाजप अध्यक्ष आमदार आशिष शेलार यांनी भेट देऊन महाआरती केली आणि रामनामाचा जयघोष केला. ही प्रति अयोध्या तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.